नमस्कार, महाराष्ट्र टुडे न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंत्रिमंडळ जे काही शपथविधी आहे याचा आपण विशेष कव्हरेज पाहतोय. मित्रांनो, धनंजय मुंडे समर्थकांची धाकधूक वाढलेली आहे. जे काही राष्ट्रवादी अजित पवार गटानं 6 नावं जाहीर केले, यामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव नाही. एकूण 9 मंत्री त्यांचे असणार आहेत. अजितदादा दहावे आहेत. 9मध्ये 3 बाकी आहेत. 6 जणांचं नाव जाहीर झालेलं आहे, मात्र धनंजय मुंडे यांचं नाव अजूनही जाहीर झालेलं नाही. भाजपकडून मात्र पंकजा मुंडे यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यामधून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे 2 मंत्री होतील असं म्हटलं जात होतं. मात्र मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणानंतर एक प्रकारे धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये अप्रत्यक्षरित्या रोष निर्माण झालेला आहे. मराठा समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे. अनेकांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देऊ नये असं अप्रत्यक्षरित्या मागणी केली. अजित पवारांकडे तशी अप्रत्यक्षता मागणी केली. छत्रपती संभाजी महाराजांनी ही मागणी केली. सुरेश धसांचा रोख त्याच प्रकारे होता, प्रकाश सोळंकेचा रोख त्याच प्रकारे होता. एकंदरीतच बाकीच्या इतर पक्षांच्या मराठा समाजातील पदाधिकाऱ्यांचा रोख सुद्धा बोलताना तसाच होता. समाजाचं म्हणणं सुद्धा बऱ्याच प्रमाणात तसंच होतं, अशी चर्चा आता पुढे येऊ लागलेली आहे. एकंदरीतच धनंजय मुंडे यांचं पहिल्या 2 किंवा 3 मध्ये नाव येणं अपेक्षित होतं किंवा गेल्या वेळेस त्यांचं नाव पहिल्या 5 मध्ये होतं. त्यामुळं आता यावेळेस सुद्धा धनंजय मुंडे यांचं पहिल्या 2-4 मध्ये 2 ते 4 लोकांमध्ये नाव असायला हवं होतं किंवा यायला हवं होतं असं म्हटलं जात होतं. मात्र अद्याप 6 नावं जाहीर झालेले आहेत, 3 बाकी आहेत, तरीसुद्धा धनंजय मुंडे यांचं नाव आलेलं नाही. त्यामुळं धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा बाळगून असणाऱ्या धनंजय मुंडे समर्थकांची मात्र सध्या धाकधूक वाढलेली आहे. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळेल का नाही या बाबतीत अजूनही संभ्रम आहे. धनंजय आत्ताच काही वेळापूर्वी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी हे माध्यमांशी हे बोलले. त्यांनी सांगितलं की 6 नावं आम्ही जाहीर केलेले आहेत, जवळपास सर्व नावं निश्चित आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष थोड्या वेळानंतर येतील आणि त्यावेळी अजित पवार गटाचे सर्व नावं जाहीर होतील, सर्व नावं निश्चित होतील असं त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळी सुनील तटकरे यांच्यासोबत धनंजय मुंडे हे सुद्धा होते. मित्रांनो, एकंदरीतच हे जे काही मसाजोग प्रकरण आहे, खून प्रकरण आहे, या खून प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना अडचणीत आणण्याचा प्रकार एकंदरीत काही गुन्ह्यामधल्या असलेल्या लोकांमुळे झालेला आहे. वाल्मिक कराडांचं नाव या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असल्यामुळं धनंजय मुंडे यांची मोठी कोंडी झालेली आहे. धनंजय मुंडे यांच्यासमोर मोठी अडथळा आणलेला आहे किंवा धनंजय मुंडे यांची मोठी अडचण निर्माण झालेली आहे. एका प्रकारे धनंजय मुंडे या प्रकरणामुळं खऱ्या अर्थानं अडचणीत आल्याचं दिसत आहे. त्यामुळे अजूनही त्यांचं नाव पक्षानं वेटिंगवर ठेवल्याचं दिसत आहे. येणारे तीन नावं जे आहेत, तीन नावामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव असणार का नाही याकडे सुद्धा आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या 6 नावामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव नसल्यामुळं एक प्रकारे मुंडे समर्थक, धनंजय मुंडे समर्थकांची धाकधूक वाढलेली आहे. धनंजय मुंडे समर्थकांचं टेन्शन मात्र त्यातून वाढलेलं आहे असं एकंदरीत चित्र आहे. एकीकडं एका बहिणीला मंत्रिपद मिळताना दिसत आहे, तर भावाचं नाव अजूनही मंत्रिमंडळामध्ये किंवा नावामध्ये त्यांचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाही, त्यांना तसा फोन आलेला नाही. त्यामुळे एकीकडे आनंदाचं वातावरण आहे तर दुसरीकडं तणावाचं वातावरण आहे, टेन्शनचं वातावरण आहे, चिंतेचं वातावरण आहे. त्यामुळं नेमकं आता येणाऱ्या काही तासांमध्ये धनंजय मुंडे यांना मंत्रिपदासाठी फोन येतो का, धनंजय मुंडे यांचं नाव जाहीर केलं जातं का, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.